तर Nilesh Ghaiwal कुठेही असो पकडून आणणार असं अमितेश कुमार यांनी म्हटलंय. Pune Police आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून हा दावा करण्यात आला. कोणत्याही प्रकारची गुंडगिरी सहन करणार नाही असं देखील अमितेश कुमार यांनी म्हटलंय.
Nilesh Ghaiwal प्रकरणावरून पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मात्र आता कुणाची गुंडगिरी सहन करणार नाही, Nilesh Ghaiwal कुठेही असो त्याला पकडून आणणार असा विश्वास पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी व्यक्त केलेला आहे.
इतकंच नाही तर गुंडांच्या टोळ्या देखील संपवणार असा दावाही अमितेश कुमार यांनी केलाय. पुणे पोलिसांसमोर गुंडगिरीचं मोठं आव्हान उभं असताना आता अमितेश कुमार यांची यांनी हा दावा केल्यामुळे अनेक गुंडांच्या टोळ्यांमध्ये पोलीस आता काय कारवाई करणार या संदर्भात भीती निर्माण झाली आहे.
ते न्यायालयीन अ, प्रकरण आहे, त्याबद्दल काही आम्हाला टिप्पणी करणे संयुक्तिक नाही आहे. परंतु जर प्रश्न असतील तर त्यांना विचारा की पासपोर्ट घेताना कसे काय सडनली कोथरूडवरून अहिल अ, त्यावेळीचे अहमदनगरला गेले, काय त्यांचे गुन्हेगारी पार्श्वभूमी असताना त्यांनी डिक्लेरेशन फॉर्ममध्ये पासपोर्टमध्ये का लिहिले की त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही. त्यांनी काही जबरदस्ती व्यावसायिकांकडून दहा फ्लॅट त्यांचे जबरदस्ती ताब्यात घेऊन त्यामध्ये लोकांना घुसवला किंवा सिम कार्ड कोणाचे दुसऱ्याचे नावाने अ, ब- खोटा दस्तावेज हस्तगत करून ते केला. त्यांना प्रश्न विचारा आणि ते अ, उत्तर देण्यास अ, नक्कीच समर्थ राहणार नाही.
विदेशातून आपण त्यांना कसं आणणार आहोत, कारण आपल्यासमोर
जी काही आमचे लीगल प्रक्रिया आहे ते लीगल प्रक्रिया सुरू आहे, नक्कीच अ, ते येणार, त्यांना आणणार.